नमस्कार. आजच आपण पाहिलेलं आहे का जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याची ज्यांनी धाना पिकवला होता त्या शेतकऱ्यांची गणेश गव्हाणे नावाच्या एका व्यापाऱ्याने फसवणूक केली आहे. मोठी लाखो रुपयांची फसवणूक झालेली आहे. आता गणेश गव्हाणे नावाचा एक व्यापारी देखील आपल्या जुन्नर तालुक्यातले आहेत आणि हा फसवणूक करणारा उरुळी कांचनचा आहे. झालं असं का ह्या नावच्या साधर्म्यामुळं त्या गणेश गव्हाण्यांची विनाकारण बदनामी होत आहे. हे आपल्या जुन्नर शहरातले चांगले व्यापारी आहेत. तुम्ही काय करता सांगा.
कांदा बटाटे व्यापारी करतो.
आणि झाले काय का ही बातमी आल्याच्या नंतर इतके यांना फोन यायला लागले. खरं तर हे आजारी होते, यांच्या हाताला सलाईन तुम्ही बघू शकता. आणि फोन आल्याच्या नंतर लोकांना असं वाटायला लागलं की यांनीच या शेतकऱ्यांची फसवणूक केली की काय, आणि त्यामुळं यांचा बीपी इतका हाय झाला आणि खूप त्रास झाला. आणि आपली देखील इच्छा नव्हती का असं काहीतरी व्हावा, कुणाची बदनामी व्हावा. फक्त नाव दोघांचं एक असल्यामुळं हे चूक झालेली आहे. तो जो खरा जो फसवणूक करणारा आहे तो उरुळी कांचनचा आणि हे जे आहेत हे जुन्नरचे, या विषयाशी याचा काही संबंध नाही.
धन्यवाद.